मुंबई जो है ये महाराष्ट्र में हम लोग की पीढ़ी पीढ़ी यहाँ से यहाँ पे है, आप लोग बाद में आ गए.
मेन आहे जो मराठी लोकांना यांना त्रास देतो तो तर गायब झाला, पळाला आणि फोनही उचलत नाही.
हा, चाललं ना इकडे तुझ्यासारखे ना marathi कुठे ना कुठे लाचार भेटतातच.
सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांची आम्ही एकत्र मिटिंग घेऊन यांच्या काय तक्रारी आहेत ते आपण समजून घेऊ आणि याच्यामध्ये जर पोलीस तक्रारी स्वरूपाच्या काय तक्रारी असतील तर त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
तुमच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट, पण तुम्ही 4 जण येत नाही तर 4 जण, तुम्ही जास्त 100 जण असाल, पण त्या 4 जणांसाठी नाही तर 4000 येतील, तेव्हा तोडून द्यायचं आणि तयारी ठेवायची. काय बोलतो?
ए बूम
तुला गुजराती गोट्या तोडायच्या आहेत का? तुला marathi नाही, marathi आहे ना म्हणून तुला सोडलाय. हा? तू काय बाजू घेतोय रे? काय चाललं ना इकडे काय? हा चाललं ना इकडे?
हो, त्या साईडला जा, त्या साईडला जा, त्या साईडला, त्या साईडला, त्या साईडला जा, त्या साईडला.
तुझ्यासारखे ना marathi कुठे ना कुठे लाचार भेटतातच. अरे हा? तुला काय निवडून घेतलाय कमिटीवरती म्हणून काय हा?
अरे कॅमेरा पाठी घे ना.
चला. ए इकडे. ए, इकडे. काय बोलतोय? marathi लोकांवर अन्याय होत नाही बोलतोय. marathi लोकांनी ते लेटर दाखवा, लेटर दाखवा. ए हे काय? ए थांबे थांबे थांब थांबे तू गप्प बस. ए हे काय? ए हे काय रे शाणे आहे? हे कशाला दिलेलं? एक मिनिट, हे कशाला दिलेलं?
आता असं थोडं मागे रे.
हे कशाला दिलेलं ते सांग मला. हे कशाला दिलेलं? तू बोलतोय ना, तू बोलतोय ना marathi माणसावरती अन्याय नाही ना, मग हे अथॉरिटी दिलेलं लेटर का कॅन्सल केलं? का कॅन्सल? उत्तर दे, उत्तर दे. तू काय बोलतोय? अन्याय होत नाही.
मराठीतच बोलायचं, हिंदीमध्ये बोलायचं नाही.
हे घे. तुला हे थांब रे. तुला रात्री marathi आहे म्हणून तुला सांभाळून घेतला. रात्री तुला marathi आहे म्हणून सांभाळून घेतला.
मॅडम थोडं मागे.
गोट्या तोडू नको, गोट्या कशाला तोड? एवढा काय लाचार झालाय रे तू? एवढा का लाचार झालाय? मग तो का आला नाही? तो का आला नाही? अरे पण जर तो चुकला नाही तो आला का नाही? पळाला का? का आला नाही? न्यूज वाले बाईट घेत होते, न्यूज वाले का पळाला स्कूटी घेऊन? तो सकाळी तो मग तुम्ही कशाला बोलतोय की इथं marathi माणसाला काही त्रास नाही? तुला नसेल. अरे कसं असतं माहितीये का, एखादा आहे ना, एखादा ना लोमटा असतो, लोमटा, समजलं ना? तू आहे ना चोळेगिरी करतोयस ना, म्हणून तुला त्रास नसेल, ऐकलं का? पण काही marathi माणसं आवाज उचलणारी असतात, तू त्यातला नाहीयेस, तू दलाल लाचार आहेस.
हा प्रकरण सुरू
श्री संबोधन सोसायटी, ghatkopar वेस्ट.
एक
2 दिवस झाले आमच्या सोसायटीमध्ये गेले काही दिवस वाद चालले सोसायटी रिलेटेड, एक महिन्यापासून म्हणजे.
एक महिना.
तर काल ग्रुपवर marathi विरुद्ध गुजराती थोडी वादावाद झाली. तर माझ्या वडिलांनी सोसायटी रिलेटेड काही प्रश्न विचारले गेले, ते त्यांना डावललं गेलं, त्या प्रश्नाची उत्तर दिली गेली नाही. आणि मराठीवरून पप्पांनी म्हणजे त्यांना फोन केला की एका व्यक्तीने, राहुल शाह म्हणून व्यक्ती आहे, शिव्या दिल्या, तर ते अपशब्द वापरले ग्रुपवर की तुम कोण है, तुम क्या करेगा, marathi लोग गंदा है, ऐसा वैसा. नंतर पप्पांनी त्याच्या विरुद्ध त्यांना फोन केला, विचारले काय तुला प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी शिवीगाळ करायला सुरुवात केली पप्पांना. तर आम्ही पण थोडा बोललो, आम्हाला पण थोडा राग कंट्रोल झाला नाही, त्यामुळे आम्ही पण बोललो.
वो हम गंदे है, हम गंदे तो महाराष्ट्र में जाके
त्यांनी समोरून शिवीगाळ करायला सुरुवात केली, तर आम्ही पण केली. तर माझं म्हणणं एवढंच आहे, marathi माणसाला नेहमी डावललं गेलंय या महाराष्ट्रात. जर आज अशी परिस्थिती आली, marathi माणसाला marathi साठीच आपल्याला भांडण्याची वेळ आली.
मी काय म्हणतो की जनरली तुम्हाला सोसायटीमधील इतर जे गुजराती लोक आहेत ते सुद्धा त्रास देतात?
हा
हे सुद्धा त्रास देते सर.
हा.
नमस्कार, मी राम रंगे, जय महाराष्ट्र.
नेमकं तुमच्या या सोसायटीत काय नेमके वाद सुरू आहेत आणि गुजराती तुम्ही असं म्हणता गुजराती लोक तुम्हाला त्रास देतात, काय नेमकं?
गुजराती लोक मला मानसिक त्रास देतात खूप. इकडे माझा फ्लॅट आहे 104 फर्स्ट फ्लोअरला, स्वतःचं घर आहे माझं. 2 वर्षापासून मी ते राहत आहे. आणि हे जे राहुल शाह आहे म्हणून तो तो नॉनव्हेज खायचं नाही, marathi माणूस तुम गंदे लोग है, तो गंदे लोग है तो तुम महाराष्ट्र में आके क्यों रह रहे? जरा तेरे गाँव पे जाके तुम रहो ना उधर. तो ऐसे हैडिस में गाली गलौज, इलेक्शन में हम लोग खड़े थे, मैं तो थोड़ा हार गया, तो ये marathi लोग कभी जीत नहीं सकते हैं, ये ऐसे ही रहेंगे, तुम डॉगी पालने के नहीं, डॉगी पालते वो लोग गंदे लोग है marathi लोग, ऐसा गाली गलौज.
दुसरा एक विषय असा की तुम्ही एक पोल केलेला.
पोल केलेला माझ्या विरुद्ध की राम रंगे यांना सोसायटी जेवढे जेवढे नंबर आहेत फ्लॅट त्यांच्याशी रामरंगे बरोबर त्यांनी बोलायचं नाही, सपोर्ट करायचं नाही, रामरंगेला एकटा टाकायचा आणि आम्ही वेगळे,
त्यांची एक पार्टी.
मेजॉरिटी पास अशी त्यांनी बनवली. तो पोलचा माझ्याकडे आहे proof.
यावर तुम्हाला तक्रार वगैरे कुठे दिली आहे?
तक्रार कुठे दिली नाही, पण आता मी जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत मी त्याला सोडणार नाही. तक्रार मी आज उद्या देणार.
असे आरोप केले जात आहेत की marathi इथले जे काही कुटुंब आहेत, तुम्ही देखील मराठीच आहात, तुम्ही चेअरमन आहात इथे, परंतु इथे मांस मटण खाऊ नये, परत इथे भाड्या करू marathi ठेवू नये, अशा प्रकारचे वाद केले जातात, काय सांगाल?
हो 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 हो. सर, असे marathi, मी स्वतः marathi सांगितल्याप्रमाणे माझ्या अजून असं ऐकवात आलेलं नाही किंवा मलाही कोणी म्हणतं ना की तू नॉनव्हेज खाऊ नको, असं आलेलं नाही. जर असं कोण करत असेल तर त्याच्या बाबतीत कमिटी उचित निर्णय घेईल. हे ॲक्सेप्टेबल नाही आहे.
अच्छा, या संदर्भात तक्रारी देखील दिलेल्या आहेत असं ते म्हणतायत तुमच्या.
नाही, तक्रारी कुठे दिलेल्या आहेत, कोणाकडे दिलेल्या आहेत?
नाही, तक्रारी नाही.
कमिटीकडे अशी मराठी खाऊ नये अशी तक्रार आलेली नाही, नाही आलेली तक्रार,
अच्छा, ओके. पोल,
मांसाहारी खाऊ नका असे काही निर्बंध लावून
नाही अशी तक्रार आलेली नाहीये.
ओके.
आणि कुणी म्हटलं असेल, मी मागे त्यांना पण म्हटलं, कुणी जर असं म्हटलं असेल तर त्याच्यावरती जर साबित झालं तर कमिटी नक्कीच पावलं उचलेल त्याच्यावर.
एक्झिट पोल देखील तयार करण्यात आला आहे. त्यामध्ये कोण शिवी देत असेल कुठे विरोध वगैरे असा एक्झिट पोल तयार केला जातो.
नाही, म्हणजे एकमेकांशी वाद चालू आहे या लोकांचे, एक भांडणं चालू आहेत, त्या बाबतीत ते सोसायटीचं नेहमीच चालू असतं. पण जो हा मूळ मुद्दा जो आला मराठी आणि गुजरातीचा, असं जर कोणी मराठीच्या अगेन्स्ट बोलत असेल तर त्याच्यावरती नक्कीच.
चार कुटुंबांना डावलण्यात येतं असं बघायला मिळतंय.
अहो सर मी पण मराठी आहे, मला अजून असं नजरेस आलेलं नाही.
त्यामुळे.
ज्या दिवशी नजरेत येईल त्या दिवशी नक्कीच त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
क्या है कि हर एक आदमी पेट भरने के लिए आया इधर, हर एक आदमी अपन पेट भरने के लिए आया, बराबर.
मस्त रास्ता करने
लेकिन ये मुंबई जो है, ये मुंबई जो है, ये महाराष्ट्र में हम लोग की पीढ़ी पीढ़ी यहाँ से यहाँ पे है.
इसका रिपोर्टिंग डालो, संजय पाटिल का नाम डालो.
आप लोग बाद में आ गए. कोई किसी को कभी बोला आप लोग क्यों आए, क्या कहे? उल्टा गुजराती मारवाड़ी लोग की कंपनी है, मराठी लोग उसमें नौकरी करते हैं. बात क्या है कि आप आओ, बड़े बनो, सब करो, लेकिन आप बोलोगे कि मराठी लोग क्या खाने का, मच्छी नहीं खाने का, मटन नहीं खाने का. एक मिनट मेरी बात सुनो. हाँ, तो जो शाह कौन है तो बोलतो तुम marathi आदमी गंदे लोग है.
तो शिव्या घालणार का? शिव्या घालणार का?
मला सांगा, marathi आदमी गंदा है तो कसा बोलतो?
तो कसा ओरडून बोलत होता, त्याला का नाही बोलले हळू बोला? तो कोण आहे त्याला बोला पहिले, नंतर आम्हाला बोला.
ग्रुप
तुमको नहीं मालूम, छोड़ त्याला बोला.
में पोल बनाया, पोल. ये जो है मुंबई है हमारे महाराष्ट्र लोगों की. सब लोग बाहर से आए, पेट भरो, अच्छी तरह से रहो, लेकिन तुम लोग बाहर से आके इधर दादागिरी करोगे. मराठी लोग मच्छी खाएगा क्या, मटन खाएगा क्या, सब्जी खाएगा, तुम लोग नहीं सिखा लेगा.
तुम लोग डॉगी पालता है, बोलता डॉगी बोलते.
हाँ, कोई सिखाने का नहीं. और मराठी लोग गंदा है तो गंदा है तो इधर क्यों आए, आए क्या फिर?
रोज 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 तीन नाटकं बिल्डिंग मध्ये.
आणि तुम्ही काय हो marathi marathi मळमळीत बोलताय? हा, त्यांच्या जोडीला जोडी आहे तुम्ही.
मग बोलून घ्या ना त्याला, बोलून घ्या त्याच्या.
मग त्याला बोलवा ना, मग दम आहे ना तर बोला ये खाली.
स्वतः म्हणून मी शोधलो माझ्या अगेन्स्ट पोल लावला माझ्या अगेन्स्ट,
आणि हा पोल कसला कसला पोल? काय मतदानाला उभा आहे का?
काका, तुम्ही एक मेसेज पण पिन केला होता माहितीये?
शिव्या दिल्या, मारला. आता आम्ही पण सगळे मराठी माणसं येतो आणि इथे थांबतो.
सगळे येऊ का इकडे?
फोन लावतो
सगळे बोलू, सगळे बोलू का?
हे बघा, हे बघा, हे बघा सगळ्यांना त्याला पोल ह्याला अरे मी काही बघतो, काही गोष्टी यांची सोडा, काय नाही त्याला फरक पडत.
अरे पोल हे बोल, उसको बोल, उसको बोल, हे त्याला बोल, त्याला बोल, हा पोल बनवलाय ना तो पोल नाही तर आम्ही लोखंडी पोल आणून.
आम्ही काय बाहेर निघून नाही देणार त्यांना.
प्रत्येक टार्गेट प्रत्येक वेळी ऐकून घ्यायचंच नाही काय?
मच्छी मटण खायचं हे लोक सांगणार marathi माणसाला.
अरे आम्ही शांत बसतो याचा अर्थ असं नाही तुम्ही बोलत जाणार.
या सोसायटीमध्ये काय विषय सध्या?
मी डॉक्टर गांधी आहे, बरोबर आहे. या सोसायटीमध्ये खूप गडबड चालू आहे. आता सोसायटीला 5 वर्ष झाली ओसी भेटून, त्याच्यानंतर आम्हाला आजपर्यंत शेअर सर्टिफिकेट नाही, कन्व्हेयन्स डीड नाही, आमच्याकडे कुठलेही डॉक्युमेंट्स नाहीत, सोसायटीचे अकाउंट्स आमच्याकडे नाही. हे सगळे गडबड चालू आहे सोसायटीला. जेव्हा रामरेंगे साहेबांनी आणि आम्ही प्रश्न विचारला त्यांना सोसायटीच्या कमिटीला, तर तेव्हा ते आम्हाला वेगळं करायला बघतात. तुम्हाला एक साईड करून बाकीच्या लोकांना एक साईड करून. आमची मेजॉरिटी आहे, आम्ही आमचे जे आहे ते आमच्या हिशोबानेच करणार.
मनमानी कारभार.
हा, मनमानी करू आम्ही आमची आणि तुमचं ऐकणार नाही म्हणून, असं त्यांचं म्हणजे वाद चालू आहे.
आणि माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की इथे राहून आपण marathi असू किंवा आपण गुजराती, मारवाडी कोणी इथे असू, माझं म्हणणं असं आहे की इथे प्रांतवाद, जातीवाद निर्माण करू नका. आपण इथे एकत्र राहतो, एवढ्या वर्षापासून राहतोय. हे 2-3 लोक, 4 लोक, मुठ्ठीभर लोक आहे जे मिळून असे म्हणजे लोकांना भडकवतात आणि वाद निर्माण करतात. आणि माझा असा महाराष्ट्र प्रशासनाला, सरकारला माझा असा एक निवेदन आहे, एक रिक्वेस्ट आहे, विनंती अशी की जे लोकांनी हे जे काय केलंय हे चुकीचं केलंय, त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करा. आणि पुढे देखील म्हणजे असं यांच्यावर अशी कारवाई करा की पुढे जेणेकरून दुसरे लोक असे म्हणजे असे चुकीचे कार्य करायची हिंमत करू नये. आणि माझं रिक्वेस्ट आहे मुख्यमंत्रींना पण आणि महाराष्ट्र सरकारला, पोलिसांना पण, की यांच्यावर जे काही कारवाई करू शकतात ते लवकर ते लवकर करा आणि कठोर ते कठोर कारवाई करा, या लोकांना सोडू नका.
मराठे साहेब, हे प्रकरण तुमच्याकडे आलं आणि नेमकं नंतर पुढे काय झालं? तुम्ही आता गाडीत देखील आलेला होता आणि इथल्या ज्या सगळ्या कमिटी मेंबर्स असतील त्यांना जाब देखील विचारला.
हा, मी ह्या लोकांनी तक्रार केल्या गेल्या काल मी आलो, त्या सगळ्यांना खाली बोलवलं. जो मेन आहे, जो marathi लोकांना यांना त्रास देतो, तो तर गायब झाला, पळाला आणि फोनही उचलत नाही. तर चुकी आहे म्हणून पळाला ना. तर या सोसायटीला मी सांगितलंय की भले तुम्ही 100 आहात, आमची 4 आहेत marathi माणसं, पण आम्हाला काय गुजराती marathi वाद आम्हाला नको आहे. पण तुम्ही असं टार्गेट करून त्यांना एकटे पाडण्याचा प्रयत्न करत असाल, आता ह्या पूर्ण बिल्डिंगचं फंक्शन असतं, त्यात marathi माणसांनी इन्व्हॉल्व नाही व्हायचं, काय प्रकार आहे मला सांगा ना. तर त्यांना मी आपल्या पद्धतीने सांगितले की बाबा यापुढे जर असं परत तुमच्याकडनं चूक झाली तर त्यावेळेला जो काय परिणाम होईल त्याच्यासाठी तुम्ही तयार राहा. तुम्हाला वाटत असेल की फक्त marathi माणसं 4 जण आहेत इथे आणि तुम्ही 100 आहात, पण त्या 4 साठी जेव्हा 4000 इथे उभे राहतील ना, तेव्हा बाहेर पडू पण शकत नाही आणि बाहेर जाऊ पण शकत नाही तुम्ही. तर त्यावेळेला तुमची तयारी ठेवा आणि परत असं marathi माणसाचा नाद करू नका, जेणेकरून उद्या काही वेगळं काहीतरी निर्माण होईल परिस्थिती. तर त्यांनी मान्य केलं की यापुढे आता परत आमच्याकडनं काही असं होणार नाही. आता बघूया, परत जर काही वाटलं असंच तर मग आपण आमचा मनसे दणका असतो तो द्यायला आम्ही तयारच आहोत.
पण ही जी मीटिंग जी आहे ती पोलीस
नाही, आम्ही हे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला बोलून घेणार आहोत. म्हणजे आम्हीच मिटिंग घेणार आहोत त्यांची. आम्ही दोघांची मिटिंग घेऊन त्याच्यामध्ये त्यांच्या काय अडचणी आहेत, नेमके काय गैरसमज आहेत ते समजून घेऊ.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न.
ते काही प्रश्न नाही, आम्ही स्वतः इथे हजर आहोत. सोसायटीचा आपसातला गटबाजीचा हा विषय आहे, त्यांना आम्ही बोलून घेतो आणि ते समजून घेऊ आणि कायदेशीर कारवाई पण करू त्याच्यात.
पण ज्या पद्धतीनं त्यांचा आरोप आहे.
ते आपण सर्व समजून घेऊ दोन्ही बाजूकडून, ते काय बोलणं झालं, काय त्यांचे वाद आहेत, ते दोन्ही तिन्ही बाजू ज्या आहेत त्या सगळे समजून घेऊ आपण त्याप्रमाणे.